भारत आणि पाकिस्तानमधील तणाव लक्षात घेता देशात धार्मिक स्थळे, पर्यटन स्थळे, रेल्वे स्थानकांवर सुरक्षा वाढवण्यात आली असून या दरम्यान पुण्यामध्ये देखील कायम गर्दी असणाऱ्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या बाहेर सुरक्षा वाढवण्यात आली. कमांडो आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त या मंदिराच्या बाहेर तैनात करण्यात आलाय. सुरक्षेच्या दृष्टीने क्वीन रिस्पॉन्स टीम पोलिसांचे पथक या ठिकाणी घर तैनात करण्यात आलं आहे. भारत पाकिस्तानात नावाच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी ही खबरदारी घेण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ठाणे गुन्हे शाखेचे उपायुक्त अमरसिंग जाधव म्हणाले की भिवंडी गुन्हे शाखेला भिवंडीच्या अवचितपाडा येथे या कारखान्याद्वारे बनावट नोटा बनवण्याचा कारखाना सुरू असल्याची माहिती मिळाली होती. भिवंडी गुन्हे शाखा 2 ने छापे टाकून 30 लाखाहून अधिक किमतीच्या बनावट नोटा जप्त केल्या आहेत आणि या सर्व बनावट नोटांसह 6 आरोपींना अटक करण्यात आली आहे. मुख्य आरोपी शेखरचा भिवंडीमध्ये कारखाना असून या कारखान्याद्वारे त्याने बनावट नोटा बनवण्यास सुरुवात केली. छपाईचे साहित्य आणि या सर्व गोष्टी देखील जप्त करण्यात आल्या असून माननीय न्यायालयाने 5ही आरोपींना 8 तारखेपर्यंत रिमांड कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत.
सर सगळे घ्या एकदम. बसवू नका सर, सगळे सगळे लाईन पिक्चर. सर तो जो मास्टर माइंड आहे तो याच्यामध्ये कोण आहे, जो नोटा कशा बनवायच्या सांगा. हे उभं राहून सर, उभं राहून पुढे येऊ दे, चालत उभं राहा, येऊ दे.
अवचितपाडा भिवंडी या ठिकाणी काही इसम हे भारतीय चलनाच्या बनावट नोटा विक्रीसाठी येणार आहेत अशी माहिती गुन्हे शाखेचे युनिट 2चे incharge PI Janardan Sonawane, API Kedar, API Mali, PSI Patil, Arun K त्यांची टीम यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने 3 मे रोजी भिवंडी या ठिकाणी सापळा कारवाई आयोजित केली. ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये सदरची कारवाई करण्यात आली. त्यामध्ये आपण 3 संशयित इसमांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून आपल्याला अंदाजे 30 लाखाच्या भारतीय चलनाच्या बनावट नोटा मिळून आल्या. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई करून अधिक तपास केला असता त्यातील मुख्य आरोपी रामदास दळवी राहणार भिवंडी याच्या ट्रान्सपोर्टच्या ऑफिसमधून आपल्याला अधिक रक्कम मिळाली. आतापर्यंत तपासामध्ये एकूण 45,50,000ची बनावट भारतीय चलनाच्या नोटा आपण जप्त केलेल्या आहेत. त्याचबरोबर या नोटा छापायसाठी लागणारे laptop, printer, paper cutting machine आणि इतर साहित्य हे देखील तपासामध्ये जप्त केलेलं आहे. आतापर्यंत आपल्या ताब्यामध्ये अटकेमध्ये 6 आरोपी आहेत. सूरज शेंडे, भरत सासे, स्वप्नील पाटील, रामदास दळवी, विजय कर्णेकर, शेखर बत्ती सर्व राहणार भिवंडी हे आपल्या सध्या अटकेमध्ये आहेत आणि त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड आजपर्यंत आहे. आज ह्या तपासामध्ये सदरचे आरोपी हे मोठ्या प्रमाणात कुठे चलनी नोटाचं प्रिंटिंग करणार होते किंवा त्यांचा कुठे कारखाना होता का, कुणाला ते विक्री करणार होते किंवा दुसऱ्या कुठल्या गुन्ह्यामध्ये त्याचा वापर करणार होते का, या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करीत आहे.
सर, या संपूर्ण आरोपींचं बॅकग्राऊंड काय आहे? यामध्ये मास्टर माइंड कोणाचा आहे?
हे सर्व आरोपी राहणारे भिवंडीचे आहेत. यातील मुख्य जो आरोपी आहे शेखर बत्तीन, याचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड किंवा शैक्षणिक पार्श्वभूमी ही तांत्रिक किंवा टेक्निकल स्वरूपाची आहे. त्याला प्रिंटिंगबद्दलचं अधिक चांगल्या पद्धतीचं ज्ञान आहे असं प्राथमिक तपासामध्ये समोर आलं आहे.
सर, या अशा नोटा ज्या आहेत या चलनामध्ये कुठे आल्या आहेत का आणि असतील तर त्या कशा ओळखाव्या, नागरिकांना काय सांगाल?
सध्या तर आपण तपासामध्ये एकूण 45 लाखाची रक्कम बनावट चलनी नोटाची रक्कम जप्त केलेली आहे. या तपासामध्ये आपल्याला काही सेम सिरीजच्या सेम नंबरच्या नोटा देखील आलेल्या आहेत, परंतु ही नोट जर आपण मशीनमध्ये किंवा लेझरच्या लाईटमध्ये बघितली असता ती नकली आहे आपल्याला प्राथमिकदृष्ट्या दिसून येतं. या निमित्ताने मी आवाहन करेन की आपण व्यवहारामध्ये ज्या नोटा ची देवाणघेवाण करतो खरेदी विक्रीच्या वेळी, त्यावेळी नागरिकांनी ते बारकाईने त्याचे पाहणी करावी, बघून घ्यावे की ते नकली नोट खरी आहे किंवा कशी.
सर, या संपूर्ण आरोपींच्या मार्फत कुठली मोठी टोळी जी आहे ती राज्यामध्ये सक्रिय असण्याची शक्यता आहे का? कारण की खूप मोठ्या प्रमाणात या नोटा आहेत.
जवळपास 45,50,000ची आपण बनावट चलनी नोटा जप्त केलेल्या आहेत. एकूण 6 आरोपी आहेत. हे आरोपी मोठ्या प्रमाणात याचं कुठे प्रिंटिंग करणार होते का, देशात किंवा देशाबाहेर याचं कुठं वितरण करणार होते का, किंवा इतर कुठल्या गुन्ह्याच्या किंवा इतर कुठल्या दहशतवादी कारवाईमध्ये याचा वापर करणार होते का, या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहे. Crime branch unit 2 K in-charge PI Sonawane, API Kedar, PSI Mali और उनके टीम को खबर मिली थी कि अवचितपाड़ा भिवंडी थाने में 3 इसम ये बनावट चलनी नोटा जो है वो बिक्री करने के लिए, सेल करने के लिए आ रहे। तो 3 में रोजी ACP Shekhar Bagde के मार्गदर्शन में हमने सापड़ा कार्रवाई आयोजित की, जिसमें हमने 3 संशयित इसम को ताबे में लिया और उनके पास से लगभग 30 लाख के बनावट चलनी नोट बरामद किए। अधिक तपास करने के बाद और 3 आरोपी मिले और टोटल रकम अभी तक 45,50,000 अभी तक बरामद हुई है। इसमें मेन आरोपी रामदास दळवी, जो जिसका ट्रांसपोर्ट का ऑफिस है भिवंडी में, उसके ऑफिस से हमने प्रिंटिंग का जो मटेरियल है, laptop, printer, paper cutting machine और इतर और भी सामान वो भी बरामद किया है।
ये आरोपी का पुलिस कस्टडी रिमांड आज तक है. अभी तक प्राइमरी इन्वेस्टिगेशन में ये जो चलनी नोटा है वो बनावट नोटा है, ये कहाँ सेल करने वाले थे, कहाँ पे बिक्री करने वाले थे और कौन कौन इसमें शामिल है और कोई दूसरे ऑफेंस में या टेररिस्ट एक्टिविटी में ये कोई यूज़ करने वाले थे क्या, इसके बारे में हम अधिक इन्वेस्टिगेशन कर रहे हैं.
ये नकली फैक्ट्री कहाँ थी, ये सामान यहाँ पे क्या क्या मिला गया सर और इसमें मेन आरोपी का?
अभी प्राइमरी इन्वेस्टिगेशन में जो मेन आरोपी है रामदास दळवी, उसका जो भिवंडी में ट्रांसपोर्ट का ऑफिस है, उसके ऑफिस से हमने बाकी सब प्रिंटिंग की जो चीज़ें है वो बरामद की है. वो वहीं पे प्रिंटिंग कर रहे थे, ऐसा प्राइमरी इन्वेस्टिगेशन में सामने आया है. लेकिन ये बड़े पैमाने पे कहाँ पे और उनका प्रिंटिंग का कोई फैक्ट्री है क्या, बड़े पैमाने पे कहीं प्रिंटिंग कर रहे थे क्या, इसके बारे में हम आगे का इन्वेस्टिगेशन कर रहे हैं.
तो इसमें खास सर, इस खास सर पेपर यूज किया गया है सर, इतना बड़ा ऑर्डर कोई मिला था जिसकी आपको टिक मिली थी, क्या एग्जैक्टली पूरा मामला था सर?
नोट बनाने के लिए कौन
अभी तक तो वैसा एग्जैक्ट कुछ सामने नहीं आया, लेकिन इसके बारे में भी हम आगे पुलिस कस्टडी रिमांड लेके इन्वेस्टिगेशन करेंगे.
इनको नोट बनाने की जो तरीका है वो सिखाने वाला कोई था या उसमें कोई मास्टरमाइंड आरोपी कोई है?
इसमें जो एक आरोपी है शेखर बत्तीन करके, उसका एजुकेशनल बैकग्राउंड टेक्निकल है, जो प्रिंटिंग के बारे में उसको अच्छा नॉलेज था और कई उसने पहले भी प्रिंटिंग का काम किया है, तो ये सब ये टेक्निकल चीज़ें वो शेखर बत्तीन करके आरोपी वो संभालता था और बाकी आरोपी उसके साथ ये ऑफेंस गुनाह कर रहे थे.
महाराणा प्रताप सिंह यांच्या 485व्या जयंतीनिमित्त दुचाकी रॅलीचे आयोजन करण्यात आले असून ही रॅली सिडको कॅनॉट पॅलेस महाराणा प्रताप सिंह उद्यान N5 CIDCO इथून सुरुवात होऊन Chitsia Chowk, Bajrang Chowk, TV centre, Bhadgal gate, Baba petrol pump, Kranti Chowk, Doodh dairy signal, Jai Bhavani Nagar, CIDCO bus stand मार्गे महाराणा प्रताप सिंह कॅनॉट पॅलेस येथे समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते.
प्रताप की महाराणा प्रताप की शूरवीर महाराणा प्रताप की जय, शूरवीर महाराणा प्रताप की जय. अरे जोर से बोलो, अरे सभी बोलो.
आज प्रथमच या ठिकाणी जयंती, महाराणा प्रताप यांची जयंती साजरी होत आहे. पूर्वी ही बजरंग चौकात होती, कसं बघता तुम्ही?
हे मागच्या वर्षी जी जी बजरंग चौकातून होत होती, आता सध्या इथं कॅनॉट प्लेसचा हा वीर शिरोमणी महाराणा प्रतापजीचा हा पुतळा आता नव्याने उभारलेला आहे. आणि हे जे पुतळा समितीचे वगैरे कार्य, आमचे सदस्य, अध्यक्ष वगैरे यांनी सर्वांच्या प्रयत्नातून तो शहरातील सुजाण नागरिक, मंत्री महोदय यांच्या सर्वांनी हे सर्व कार्य करून इथं कॅनॉट प्लेसमध्ये हा भव्य दिव्य पुतळा उभारल्यामुळं या वर्षापासून इथून मिरवणूक सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि इथं विविध कार्यक्रमाचे आयोजन करून सर्व समाज बांधव हे महाराणा प्रताप महाराजांची जयंती अति उत्साहाने साजरी करण्याचा आम्ही सर्व प्रयत्न करू व सर्व सुशिक्षित सुजाण नागरिकांनी या मिरवणुकीत व रॅलीमध्ये सहभागी व्हावे अशी आमची इच्छा आहे.
वर्धा जिल्ह्यातील अलीपूर येथे गेल्या काही दिवसापासून पाण्याची समस्या गावात निर्माण झाली असून गावात जीवन प्राधिकरण योजनेकरिता 7.5 कोटी प्रशासनद्वारा खर्च केला, परंतु जीवन प्राधिकरण योजनेचे पाणी पूर्ण गावाला भेटू शकत नाही. फक्त अर्ध्या गावालाच पाणी सोडले जाते. ग्रामपंचायतीद्वारा 2 ते 3 दिवसानंतर नळ सोडले जातात. यामुळे नागरिक पाणी समस्यामुळे त्रस्त झाले आहेत. त्यामुळे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे अशी माहिती ग्रामविकास अधिकारी दत्तात्रय दिवटे यांनी दिली.
नमस्कार, मी दत्तात्रय दिवटे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत अल्लीपूर. अल्लीपूर या गावामध्ये मागील 8 दिवसापासून पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण अल्लीपूर येथील पाण्याचा सोर्स जो आहे, नळ योजनेची विहीर ही यशोदा नदीच्या काठावर आहे आणि यशोदा नदीच्या पात्रातलं पाणी जे आहे ते यावेळेस संपूर्ण पात्र कोरडं पडलं आहे. त्यामुळे विहिरीलाचा जो सोर्स आहे तो अतिशय कमी झालेला आहे. दरवर्षी उन्हाळ्यामध्ये ही परिस्थिती निर्माण होत असते. त्यामुळे इथे पाण्याची परिस्थिती जी आहे ती पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. परंतु याबाबत आम्ही कार्यकारी अभियंता निम्न वर्धा प्रकल्प यांना नदीपात्रामध्ये पाणी सोडण्याबाबत विनंतीपत्र दिलेलं आहे. पाणी जर सुटलं नदीपात्रामध्ये तर पाणी टंचाईची परिस्थिती जी आहे ती निवळेल.
संगमनेर तालुक्यातील जाणारा राष्ट्रीय महामार्ग पुणे नाशिक हा अपघाताचे प्रवण क्षेत्र बनत असून दिवसेंदिवस अतिमंदपणे महामार्गाचे काँक्रिटीकरण चालू केले गेले. कित्येक महिन्यापासून काँक्रिटीकरणाच्या नावाखाली वाहन चालकांना वेठीस धरल्याचा प्रकार चंदनापुरी घाटात बघायला मिळत आहे. अनेकांनी आपला जीव या घाटात गमावला आहे, तरी सुद्धा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, टोल प्रशासन यांना याविषयी काही देणं घेणं नसल्याचा प्रकार सध्या पुणे नाशिक महामार्गाच्या चंदनापुरी घाटात घडत आहे. कार चालकाने चकवा दिल्यामुळे चाकणवरून जळगावकडे लोखंड घेऊन जाणारा ट्रक रस्त्याच्या कडेला अपघातग्रस्त झाला. कोणतीही जीवितहानी झाली नाही तर दुसरीकडे ट्रकचे ब्रेक फेल झाल्यामुळे ट्रक चालकाने ट्रक सरळ शेतात घातल्यामुळे मोठा अनर्थ टळला. तर एकेरी वाहतूक असल्यामुळे समोरून येणाऱ्या मोटरसायकलने कंटेनरला धडक दिली. यामध्ये मोटरसायकल चालक गंभीररित्या जखमी झाला आहे. पाकिस्तानी सैन्य भारताच्या नागरी वस्त्यांवर हल्ले चढवत असून या हल्ल्यांसाठी रॉकेट लॉन्चर्स, ड्रोन आणि क्षेपणास्त्रांचा वापर केला जात आहे. दरम्यान मुंबईच्या किनारपट्टीवर पोलिसांनी गस्त वाढवले. भारतीय सैन्याने गुरुवारी पाकिस्तानला रात्रभर मोठा दणका दिला असून थेट पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादपर्यंत धडक मारत जोरदार ड्रोन आणि हवाई हल्ले केले. भारत पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी समुद्र किनाऱ्यांवरील सुरक्षा वाढवली आहे. तसेच समुद्रकिनारी फिरायला आलेल्या किनाऱ्यावर बसलेल्या लोकांना त्वरित समुद्र किनाऱ्यावरून उठवून जाण्यास सांगितले जात आहे. भारतीय वायुदलाने काल रात्रभर लाहोर, इस्लामाबाद यासह प्रमुख शहरांवर ड्रोन हल्ले करून अनेक भाग बेचिराख केले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पाकिस्तानने भारतावर पुन्हा एकदा ड्रोन हल्ला केला आहे.
क्रांतीसूर्य महाराणा प्रताप यांच्या 485वी जयंती असून शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जात असून केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते एक महिन्यापूर्वी सिडको परिसरातील कॅनॉट गार्डन येथे महाराणा प्रताप यांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला. त्या ठिकाणी आज मोठ्या उत्साहात महाराणा प्रताप यांची जयंती साजरी केली जात आहे. यावेळी कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांनी अभिवादन केले असून अनेक वर्षापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराणा प्रताप यांचा मोठा पुतळा उभारावा अशी समाजातील सर्व बांधवांची इच्छा होती आणि तीच आज पूर्ण झाली असून देशाचे केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा पुतळा अनेक वर्षापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये उभा राहावा अशा समाजातील सर्व बांधवांची इच्छा होती आणि आम्हाला सांगायला आनंद होतोय की देशाचे मंत्री आदरणीय राजनाथ सिंगजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज म्हणजे इकडे या शूर महाराणा प्रताप यांचा पुतळ्याचं अनावरण झालं आणि आज त्याचा एक आनंद उत्सव त्यांच्या जयंतीनिमित्त इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये साजरा होतोय. मी सर्व समाज बांधवांना महाराणा प्रताप जयंतीच्या निमित्त सर्व छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि असाच आनंदात आणि उत्साहात हा सण आपण साजरा करावा.
कल्याण डोंबिवलीतील क्लस्टर योजना राबवावी हे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वप्न असून डोंबिवली पूर्वेतील दत्तनगर परिसरात 3.5 एकर मोकळ्या जागेवर क्लस्टर योजना राबवण्यात आली अशी मागणी शिवसेना आमदार राजेश मोरे यांनी केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांच्याकडे केली. आज आमदार मोरे आणि आयुक्त गोयल यांची भेट घेतली असता आमदार मोरे यांनी केलेल्या मागणीनुसार आजपासून सर्वेक्षणाला सुरुवात केली जाणार असल्याचे आश्वासन आयुक्त गोयल यांनी आमदार मोरे यांना दिले असल्याची माहिती आमदार मोरे यांनी आयुक्तांच्या भेटीपश्चात दिली आहे.
मी MIDC परिसरात 2 दिवसापूर्वीच MIDCच्या नाल्यांची पाहणी केली असता आणि त्याच्या अगोदरही नाल्यांची पाहणी केली असता अतिशय निकृष्ट दर्जाचं काम त्या कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं आहे आणि नाले सफाई असेल, त्याच्यात नाल्यावर टाकलेलं राबीड असेल. मी उदय सामंत साहेब जे उद्योगमंत्री आहेत त्यांना एक पत्र दिलेलं आहे की ज्याच्या ज्याच्या या कामामध्ये हलगर्जीपणा दाखवत आहेत, मग ते MIDCचे अधिकारी असू दे, MIDCतला तो कॉन्ट्रॅक्टर असू दे, त्याच्या कडकशे कडक कारवाई करावी. कारण पावसाळा जवळ आलेलं आहे आणि पावसाळा जवळ आल्यामुळे नाले कधी भरण्याची शक्यता आहे आणि तिथे लोकांच्या घरात पाणी जाऊ शकतो. त्यामुळे माझी या महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदयजी सामंत यांना विनंती केलेली आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरवर आणि ज्या कामात MIDC अधिकारी हलगर्जीपणा करतात त्यांच्या कारवाई करण्यात यावी. बँकेच्या सन्माननीय आयुक्त यांच्या आज सकाळी 10 वाजता मी आणि आमचे सर्व पदाधिकारी यांनी कल्याण ग्रामीणच्या काही विषयांच्या संदर्भात आणि डोंबिवली मतदारसंघातल्या विषयाच्या संदर्भात बैठक झाली. मग ते 27 गावातला अमृत योजनेचा विषय असेल, काँक्रीट रस्त्यांचा विषय असेल, आरोग्य केंद्र असतील, शाळेचा विषय असेल, अशा अनेक विषय, क्लस्टर अशा अनेक विषयांच्या संदर्भात चर्चा झाली आणि आयुक्त साहेब ही एकदम सकारात्मक त्या संदर्भात सर्व विषयाला त्यांनी सकारात्मक असं उत्तर दिलेलं आहे आणि पुढचं पाऊल अतिशय पुढे गतीने घेऊन कामं ताबडतोब करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
सर, आज भराव टाकला जातो.
नाल्यांच्या संदर्भात पण ही चर्चा झाली की डोंबिवलीमध्ये असलेल्या MIDC क्षेत्रातले नाले, गांधीनगर, सुनीलनगर इथे असलेले नाले ही मोठ्या प्रमाणात आम्ही साफसफाईच्या मागे त्यांना सांगितलं की साफसफाई करावी जेणेकरून कुठे पाणी तुंबणार नाही. तेही आम्हाला आश्वासित केलं की 10 ते 15 दिवसात संपूर्ण नाले सफाई करण्यात येतील असंही सांगण्यात आलं.
जे भराव टाकला जातो आज गावात नाल्यावर.
नाही, जे जे कोणी भराव टाकले असेल त्यांच्या कारवाई करायला सांगून नक्की, त्याच्यात काय अडचण नाही. राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वतःचं स्वप्न आहे की क्लस्टर योजना या राबवल्या पाहिजेत, गोरगरिबांना घरं मिळाली पाहिजेत आणि मग त्या अनुषंगाने माझ्या कल्याण ग्रामीण भागामध्ये दत्तनगर येथे असलेला आपला 3.5 एकरचा जो मोकळी जागा आहे तिथे क्लस्टर योजना राबवावी असं मी साहेबांना आता पत्र दिलं आणि त्याला ताबडतोब की या आजपासूनच त्या जागेचा सर्वे करून क्लस्टरचा कशा पद्धतीने उपयोग करता येईल आणि क्लस्टर कशी राबवता येईल असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे आयुक्त साहेबांनी.
धुळे महानगरपालिकेच्या वतीने शहरात विविध 25 ठिकाणी मियावाकी पद्धतीने गार्डन विकसित करण्याचा निर्णय मागील वर्षी घेण्यात आला असून त्यातील सर्वात मोठी मियावाकी कचरा डेपो परिसरात करण्यात आली होती. मात्र कचरा डेपो परिसरामध्ये लागलेल्या आगीमुळे आणि धुळे महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे धुळे शहरातील सर्वात मोठी मियावाकी प्रोजेक्ट आता मातीमोल झाली आहे. मागील वर्षी धुळे महानगरपालिकेने मोठा गाजावाजा करत लाखो रुपये खर्च करून धुळे शहरांमध्ये वन विभागाकडून हजारो झाडं घेऊन मियावाकी गार्डन उभारणार होते. मात्र या प्रोजेक्टसाठी लाखो रुपये खर्च करून विविध टेंडर काढण्यात आले.
आज या ठिकाणी महानगरपालिकेच्या कचरा डेपोवर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. महानगरपालिकेतर्फे पावसाळ्यात राबवण्यात आलेल्या मियावाकी प्रोजेक्ट, शहरात 25 ठिकाणी मियावाकी केलेली होती. त्याच्यात सर्वात मोठी मियावाकी या कचरा डेपोवर केलेली होती. तर तिची पहिलेच परिस्थिती खूप गंभीर होती. पावसाळ्यामध्ये जेमतेम तो जगला, नंतर हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात तर त्याची परिस्थिती खूप गंभीर होती. असे झाडं सगळे जळालेले होते. पण काल जी कचरा डेपोला आग लागली, ती लागली का लावली गेली हा एक मोठा प्रश्न आहे. सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की लाखो रुपये खर्च करून जे मियावाकी गार्डन महानगरपालिकेतर्फे बनवण्यात आले होते, हजारो झाडं फॉरेस्टमधून घेऊन यांनी झाडं लावण्याचा हा जो प्रयोग केलेला होता, त्याच्यावर लाखो रुपये खर्च करण्यात आले होते. पाणी व्यवस्थापनावर, त्याच्यानंतर झाडं लावण्यावर असे सगळे टेंडर काढण्यात आलेले होते. परंतु आज याची परिस्थिती 80% गार्डन पूर्ण जळून गेलेले आहे. शहरातल्या 25 मियावाकींपैकी फक्त 2 मियावाकी व्यवस्थित होत्या, त्याच्यातलं हे एक गार्डन होतं आणि आज हे सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीने जळून खाक झालेलं आहे, आपण बघू शकतात. तर पर्यावरणाचा जो हार्स झालेला आहे, वेळोवेळी कचरा डेपोला जी आग लागल्यानंतर आजही आपण बघत असणार की ते लिंबाचं झाड, हिरवं लिंबाच्या झाडावर आग लागलेली तिथं. तर हे सर्व झाडं जे जळालेले, शेकडो झाडं जळून गेलेले, शेकडो झाडं. आज एक झाड जगवण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते.
या मियावाकीच नको, तुमची काय मागणी आहे?
मियावाकीचं या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. हे सर्व गार्डन सगळे या ठिकाणी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे आणि याची चौकशी लागून संबंधित ठेकेदारावर आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची सर्व मागणी आहे.
पळशी सुपो येथून शेगावकडे येणाऱ्या मोटारसायकलला भेंडवळ जवळील माऊली फाटा येथे भरधाव जाणाऱ्या टिप्परने जोरदार धडक दिली. यामध्ये मोटारसायकलवरील 2 बालके जागीच ठार तर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. आपल्या आजी आजोबांसोबत दोन्ही नातवंड शेगावकडे येत होते. अपघातानंतर संतप्त जमावाने टिप्परला आगीच्या हवाली केले. घटनेची माहिती मिळताच जळगाव जामोद पोलिसांसह खामगाव विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा हे सुद्धा घटनास्थळी पोहोचले होते.